नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस शिपाई भरती 2024 जे आहे त्यासाठी महत्त्वाचे ठरणारे रिव्हिजन म्हणून घेण्यात आलेले हे प्रश्न आहेत. आणि मित्रांनो, जेवढे काही आपले पुणे आणि मुंबई हे जे काही महत्त्वाचे जिल्हे राहिले आहेत पहा भरतीसाठीचे, त्यासाठी हे सर्वात इम्पॉर्टंट असणारे हे प्रश्न ठरू शकतात. आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भोपाळची दुर्घटना खालीलपैकी कोणत्या वायू गळतीमुळे झाली होती? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, कारण यावरती आपल्याला अल्टरनेट करून प्रश्न विचारले जातात. भोपाळची दुर्घटना कधी झाली वगैरे असे प्रश्न नेहमी आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. आपल्याला प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर भोपाळची दुर्घटना झाली ती वायू गळतीमुळे, तर तो वायू होता पहा पर्याय क्रमांक 1 तर मिथाईल आयसोसायनाइट या वायूमुळे ती दुर्घटना झालेली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, सन 2022च्या व्याघ्र गणनेची आकडेवारी खालीलपैकी किती आहे? पहा मित्रांनो, दर 4 वर्षानंतर ही जनगणना केली जाते, तर ही शेवटची जी आहे ती 2022 मध्ये झाली होती. तर 2022ला केलेली वाघांची जी जनगणना होती तर त्याची आकडेवारी किती होती? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा 3167 इतकी. पहा 3167 इतके वाघ जे आहेत हे आपल्या भारतामध्ये सध्याच्या काळामध्ये स्थित आहेत. या ठिकाणी आपल्याला अजून एक प्रश्न विचारला होता पहा मित्रांनो, की वाघांची संख्या सर्वाधिक जास्त कोणत्या राज्यामध्ये आहे, म्हणजेच कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वाघ आहेत. तर त्यामध्ये जवळपास 45% विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं होतं. पहा 45% विद्यार्थी जे आहेत हे महाराष्ट्र म्हणून उत्तर देत होते, पण लक्षात ठेवायचे वाघांची सर्वाधिक जी संख्या आहे ती आहे पहा मध्य प्रदेश या राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि टोटल संख्या किती आहे 3167. प्रश्न क्रमांक 3 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात डॅश हे सरसेनापती किंवा सरनोबत होते. पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं म्हणजे त्या ठिकाणी 8 महत्त्वाचे प्रधान होते आणि त्यांचं एक मंडळ होतं, त्यामध्ये हे जे पद आहे सरसेनापती पद कोणाकडे होतं?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर हंबीरराव मोहिते हे जे होते हे अष्टप्रधान मंडळामधील सरसेनापती होते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी करण्यात आली होती? पहा, जागतिक व्यापार संघटना याची जी स्थापना आहे, कधी कधी आपल्याला फक्त स्थापना वर्ष विचारलं जातं, या ठिकाणी आपल्याला तारखेसहित विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा 30 डिसेंबर 1994. पहा पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे, 30 डिसेंबर 1994 या दिवशी जागतिक व्यापार संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येपैकी जवळजवळ किती टक्के किंवा डॅश उत्तर प्रदेश राज्याचा वाटा आहे? पहा, सरळ सरळ प्रश्न आहे आपल्याला, 2011ला जी जनगणना झाली तर त्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येपैकी म्हणजे जी एकूण लोकसंख्या आहे तर एकूण लोकसंख्येपैकी उत्तर प्रदेश राज्याचा वाटा किती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर जवळपास 16% एकट्या उत्तर प्रदेश राज्याची लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार. आणि लक्षात ठेवायचंय, सर्वाधिक लोकसंख्या असलेला राज्य देखील तेच आहे. पहा कोणतं, तर उत्तर प्रदेश सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचं आहे पहा महाराष्ट्र राज्य. क्षेत्रफळाचा जर विचार केला तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे पहा राजस्थान. लक्षात ठेवायचं, हे महत्त्वाचे मित्रांनो प्रश्न आहेत, त्यामुळे हे इम्पॉर्टंट प्रश्न होतात. हे आपल्याला सोपे सोपे प्रश्न पाठ करणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतीय अवकाश संशोधन केंद्राने चंद्रयान 3 मोहिमेचे प्रक्षेपण कोणत्या तारखेला केले होते? पहा चंद्रयान 3 हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो, कारण हा प्रश्न करंट अफेअर्सला सुद्धा अजूनही विचारला जातो. चंद्रयान 3 जे आहे या मोहिमेचं प्रक्षेपण कोणत्या दिवशी करण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर 14 जुलै 2023, 14 जुलै 2023 या दिवशी करण्यात आलं होतं पहा चंद्रयान 3चं प्रक्षेपण. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, केंद्रीय माहिती आयुक्त आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सादर करतात? यावर मित्रांनो आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. एक वेळा हा प्रश्न समाज कल्याण ऑफिसमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. पहा, जे केंद्रीय माहिती आयुक्त असतात ते आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर जे राष्ट्रपती आहेत पहा प्रेसिडेंट, लक्षात ठेवा प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्याकडे दिला जातो केंद्रीय माहिती आयुक्त यांच्या पदाचा राजीनामा. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8 आहे, 1976 साली एम्बेडेड मायक्रो कम्प्युटरचा जगातील पहिला कॅमेरा कोणत्या कंपनीने तयार केला आहे? पहा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे तंत्रज्ञानाच्या दृष्टीने. 1976 वर्ष आहे आणि त्यामध्ये कोणता आहे? एम्बेडेड मायक्रो, लक्षात ठेवा, एम्बेडेड मायक्रो कम्प्युटरचा जगातील पहिला कॅमेरा कोणत्या कंपनीने तयार केला? ती कंपनी आहे पहा कॅनॉन कंपनी. तर कॅनॉन कंपनीने लक्षात ठेवायचे कधी केला आहे? 1976 मध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला आहे. पहा, जो कार्निवल सण आहे हा कोणत्या राज्याचा सण आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो कार्निवल? आणि कार्निवल जो आहे हा गोव्यामध्ये साजरा करण्यात येणारा सण आहे. पहा, गोवा राज्य. तर गोव्यावरती अजून एक प्रश्न आहे की गोव्याची राजधानी कोणती आहे? तर गोव्याची राजधानी आहे पहा पणजी. आणि कार्निवल हा सण गोव्यामध्ये साजरा केला जातो. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, वि दा सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, यापूर्वी यावरच आपल्याला 2 प्रश्न असे विचारले होते की पतित पावन मंदिर कोणी बांधलं? तर लक्षात ठेवा, विनायक दामोदर सावरकर यांनी पतित पावन हे जे मंदिर आहे हे बांधलेलं आहे. या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला की ते पतित पावन मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर तो जिल्हा आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पतित पावन मंदिर जे आहे ते बांधण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? मित्रांनो, आपल्याला हा प्रश्न 2017, 2018, 2019, 2023 अशा 4 वर्षे बॅक टू बॅक विचारण्यात आलेला प्रश्न आहे. त्यामुळेच हा प्रश्न आपण रिव्हिजन म्हणून घेतलेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलेलं आहे यामध्ये, तर लक्षात ठेवायचं आहे, असा देखील आपल्याला प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. तर हे जे वृत्तपत्र आहे हे राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने सुरू केलं होतं. तर ते वृत्तमानपत्र आहे पहा मूकनायक. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, यावरती अजून एक प्रश्न विचारला जातो की मूकनायक हे जे वृत्तपत्र आहे पहा मूकनायक वृत्तपत्र, तर खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं आहे मूकनायक वृत्तपत्र. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारत आणि चीन यांच्या दरम्यान असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेचे नाव काय आहे? ज्या प्रत्येक देशामध्ये जी बॉर्डर असते पहा त्या बॉर्डरला काही ना काहीतरी नाव देण्यात आलेलं असतं. तर त्याच ठिकाणी आपल्याला विचारलं आहे भारत आणि चीन या दोन देशांची जी बॉर्डर आहे, आंतरराष्ट्रीय बॉर्डर आहे, तिचं नाव काय आहे? तर त्या बॉर्डरला मित्रांनो पर्याय क्रमांक 3 तर मॅकमोहन लाईन किंवा मॅकमोहन रेषा असं म्हटलं जातं. रेडक्लिफ आणि ड्युरांड ह्या कोणकोणत्या देशाच्या आहेत हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, माहिती अधिकाराच्या डॅश या कलमानुसार केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात येते. पहा प्रश्न या ठिकाणी आपल्याला कलम 1 विचारलेला आहे आणि भरपूर वेळा आपल्याला कलमावरती प्रश्न हे नेहमी विचारले जातात. तर माहिती अधिकाराच्या असं कोणतं कलम आहे की त्या कलमानुसार केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात येत असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा कलम 12. लक्षात ठेवा, कलम 12 हे आपलं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14 आहे, जून 2022 रोजी खालीलपैकी कोणी पुण्याजवळील देहू या ठिकाणी संत तुकाराम शिळा मंदिराचे लोकार्पण केले होते? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, कारण हा प्रश्न आपल्याला 2023च्या भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. या ठिकाणी तारीख दिलेली आहे जून 2022 मध्ये खालीलपैकी कोणी पुण्याजवळील जे देहू ठिकाण आहे त्या ठिकाणी संत तुकाराम शिळा मंदिराचं लोकार्पण केलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिळा मंदिराचं लोकार्पण केलेलं होतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदेंची एकूण संख्या किती आहे? मित्रांनो हा प्रश्न आतापर्यंत खूप वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. झेडपीसाठी सुद्धा हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? तर पहा एकूण जिल्हे आहेत 36. तर लक्षात ठेवायचं या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की एकूण जिल्हा परिषदे किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये आपल्या टोटल पर्याय क्रमांक 3 तर 34 जिल्हा परिषद आहेत आणि 36 जिल्हे आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दिनविशेषवरती प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न नेहमी विचारले जातात, त्यामुळे आपण जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष या दोघांवरही एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि जागतिक योग दिवस हा जो दिवस आहे मित्रांनो हा 21 जून या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, सोडियम बायकार्बोनेट सामान्यतः खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? हे जे केमिकल आहे पहा सोडियम कार्बोनेट आणि सोडियम बायकार्बोनेट यामध्ये जवळपास आपले 40% जास्त विद्यार्थी कन्फ्यूज होत असतात. पहा सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय, तर बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा आपण त्याला म्हणू शकतो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. सोडियम बायकार्बोनेट खाण्याचा सोडा आणि सोडियम कार्बोनेट म्हणजेच धुण्याचा सोडा. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928 मध्ये कोणती संघटना स्थापन केली होती? या ठिकाणी आपल्याला एक वेळा ती संघटना दिली होती आणि तिचं वर्ष विचारलं होतं, तर 1928 या वर्षी ती संघटना जी आहे ती स्थापन केली होती सरदार भगतसिंग यांनी. कोणाच्या नेतृत्वाखाली? चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली. तर त्या संघटनेचं नाव आहे पहा हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई येथे खालीलपैकी कोणती लेणी स्थित आहे? या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला होता आपल्याला. पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवायचंय मुंबई या ठिकाणी स्थित आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर त्या ठिकाणी लेणी कोणती आहे? तर त्या ठिकाणी लेणी आहे पहा कान्हेरी लेणी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे काही जे आपण जे 20 प्रश्न घेत आहोत हे 20चे 20ही प्रश्न आपल्याला प्रिव्हियस पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी फक्त आणि फक्त रिव्हिजन म्हणून हे प्रश्न घेत आहोत, लक्षात ठेवायचे. आणि यातीलच काही प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात देखील आलेले आहेत, जसे की 2024ला भरपूर प्रश्न रिपीट रिपीट करून विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 20 आहे, सभापतीच्या पदभाराची वैशिष्ट्ये आणि भारतीय राज्यघटनेतील तिची भूमिका डॅशच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे. पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. राज्यघटनेवर आपण जेवढे तयार होतील तेवढे महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, त्यातीलच हा एक प्रश्न आहे. तर सभापतीच्या पदभाराची वैशिष्ट्य आणि भारतीय राज्यघटनेतील त्याची भूमिका ही कोणत्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे? तर ही ब्रिटनच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे आपले 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मोफतमध्ये मिळवायची असेल तर Marathi Naukri Telegram आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.